उमेदवारी अर्ज भरून आलेला नेमके हा। कुठं तुम्ही उमेदवारी भरलेली आहे मी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जवळा जिल्हा परिषद आणि डोंजा जिल्हा परिषद या दोन्ही जिल्हा परिषद सर्कल मध्ये माझे उमेदवारी अर्ज दाखल केले बर तुमच्या सोबत तुमचे समर्थकांनी देखील उमेदवारी दाखल केली के जवळपास आम्ही जिल्हा परिषद आणि अकरा पंचायत समिती गणामध्ये फॉर्म भरलेले स्वतंत्र गट स्वतंत्र गट म्हणण्यापेक्षा आम्ही अपक्ष आमचे अर्ज दाखल केलेले आहेत आणि मतदारांपुढे कोणते विजन घेऊन जाणार जे आजपर्यंत बारा तेरा वर्ष करत आलो तेच विकासाचं कारण मला वाटतं मी माझी का कामाची कारकीर्द आपण सगळ्यांनी आणि लोकांनी बघितलेली आहे कारण पाय दोन हजार बाराला ज्यावेळेस बांधकाम सभापती झालो त्यावेळेस माझा कामाचा धडाका उपाध्यक्ष आलो त्यावेळेस माझ्या कामाची पद्धत आणि जे काही मी सामाजिक काम या ठिकाणी करताय निश्चित त्याची पोच पावती इथला मत म मत, मतदार राजा मला दिल्याशिवाय राहणार सकाळपर्यंत पॅच होईल असं म्हटलं जात होतं नेमकं सकाळ प्रशासना म्हणजे जे शिवसेनेमध्ये एकोबा होईल या दृष्टिकोनातून काही बातम्या वेगळ्या आहेत कुठल्या शिवसेनेचा एक उभं म्हणतात म्हणजे आमदार तानाजीराव सावंत यांच्यासोबत पॅचअप होईल असं बोललं जात त्यांचं माझं पॅचअप राजकीय पॅचअपचा का आणि याचा काही विषयच नाहीये ना फक्त तुम्ही स्वतंत्र भांडण झाले असं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्ही स्वतंत्र कसं काय लढताय स्वतंत्र लढताय म्हणजे काही देह धोरण पटली नाहीत म्हणून लढतोय लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे तुम्ही जवळ आणि डोंजा गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आम्हाला कुठून तुमची उमेदवारी पाहायला मिळाली मी बी दोन्ही कडून दोन्ही ठिकाणी लावणार तुम्ही गरज असेल तिथल्या लोकांना माझ्या कामाची खरच जर असेल तर दोन्ही ठिकाणून असं काय नाही ठीक आहे ठीक आहे